नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ट्रेडिंग ॲज अ करिअर जर तुम्हाला बिल्ड करायचं असेल किंवा ट्रेडिंग प्रोफेशनली जर तुम्हाला करायची असेल किंवा ट्रेडिंगमध्ये एक प्रॉफिटेबल ट्रेडर जर बनायचं असेल तर काही शिस्त पाळणं गरजेचं आहे. ट्रेडिंग करताना काही नियम पाळणं गरजेचं आहे. ट्रेडिंग करताना काही डिसिप्लिन फॉलो करणं गरजेचं आहे, जे की मी सुरुवातीला मी करत नव्हतो. ज्यावेळेस मी इंडियन शेअर मार्केटमध्ये नवीन नवीन आलो त्यावेळेस सुरुवातीला मी चुका केल्या होत्या आणि त्या चुकांमधून काहीतरी शिकलो आणि काहीतरी नियम बनवले, मी माझ्यासाठी नियम बनवले आणि ते नियम आजही मी फॉलो करतो, जेणेकरून त्याच्यातून मला सक्सेस मिळते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ते नियम जे की माझ्यासाठी गोल्डन नियम म्हणून आहेत, ते गोल्डन नियम मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्कीच जर तुम्हीसुद्धा ते फॉलो केलेत तर एक दिवशी तुम्ही प्रॉफिटेबल ट्रेडर बनू शकाल किंवा ट्रेडिंग ॲज अ करिअर तुमचं सक्सेसफुल तुम्ही कॅरी करू शकता. तर मंडळी, बघूया कोणते नियम आहेत की जे ट्रेडिंग करताना, मग ते फॉरेक्स असो किंवा इंडियन शेअर मार्केट असो, कुठेही ट्रेडिंग करताना ते नियम पाळणं गरजेचं आहे. चला तर मग बघूया आपले आजचे गोल्डन रूल. तर मंडळी, आता आपण बघूया ट्रेडिंगचे काही गोल्डन रूल. त्यातला गोल्डन रूल नंबर एक म्हणजे मंडळी, ज्या वेळेस आपण ट्रेडिंग करू चालू करतो, फॉरेक्स ट्रेडिंग असो किंवा इंडियन असो, मोस्टली मी फॉरेक्स ट्रेडिंगबद्दलच बोलणार आहे. तर ज्या वेळेस आपण ट्रेडिंग सुरुवात करतो त्यावेळेस डायरेक्ट मनी म्हणजे डायरेक्ट पैसे न टाकता आपण सुरुवातीला डेमो अकाउंट ओपन करून त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. कारण का, सुरुवातीला शिकताना आपलं लॉस झालं तर आपण डिमोटिवेट होऊन आपण ट्रेडिंग सोडून देऊ. त्यापेक्षा सुरुवातीला डेमो अकाउंटमध्ये प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. हा झाला गोल्डन रूल नंबर एक. त्याच्यानंतर गोल्डन रूल नंबर दोन की ट्रेडिंग चालू करताना त्याच्यामध्ये त्याच्याबद्दलचं नॉलेज घेणं मंडळी गरजेचं आहे. कारण का, विदाऊट नॉलेज जर तुम्ही ट्रेडिंग करायला सुरुवात केलीत ना तर मग कुठेही ट्रेड घेणं, ओव्हर ट्रेडिंग करणं हे सगळं तुमचं चालू होईल आणि त्याच्यातून तुमचा लॉस होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. त्याच्यामुळं तुम्ही स्वतः ट्रेडिंगबद्दल ते कुठेही नॉलेज घ्या, कुठेही शिका, माझं असं म्हणणं नाही, पण त्याच्याबद्दल नॉलेज घेणं गरजेचं आहे. पहिलं ट्रेडिंग शिकणं गरजेचं आहे. आता त्या ट्रेडिंग शिकण्यामध्ये काय काय प्रकार असतात हे बघा. त्याच्यामध्ये काय असतं की फॉरेक्सचे जे पेअर आहेत त्याच्याबद्दल नॉलेज घेणं, त्याच्यानंतर लॉट साईज काय काय असते, झिरो पॉईंट झिरो वन असते, झिरो पॉईंट झिरो टू असते, झिरो पॉईंट टेन असते, स्टँडर्ड लॉट असतो, ह्याच्याबद्दलचं माहिती करून घेणं. दुसरं म्हणजे पीप, किती पिप वरती मूव्ह झाला, किती पिप खाली मूव्ह झाला, म्हणजे पिप जी जेवढे पिप मूव्ह होईल प्राईस, त्या किती पिप झाल्यानंतर आपला किती पैसे, किती प्रॉफिट होईल किंवा किंवा किती लॉस होईल हे जाणून घेणं गरजेचं आहे. म्हणजे झिरो पॉईंट झिरो वननी जर तीन तीस थर्टी पिप जर वरती गेलं मार्केट तर आपला झिरो पॉईंट झिरो वनने किती प्रॉफिट होईल तीस पिपला. त्याच्यानंतर जर का थर्टी पिप जर आपलं मायनस अगेन्स्ट गेलं मार्केट झिरो पॉईंट झिरो वनने तर आपलं किती लॉस होईल हे सगळं जाणून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर प्राईज ॲक्शन शिकणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये काय होतं, सपोर्ट, रेजिस्टन्स, सगळे pattern, selling pattern, buying pattern आणि हे स जाणून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही एस एम सी कन्सेप्ट जर शिकलात तर अगदी वेल अँड गुड होईल, एकदम बेस्ट आहे. एस एम सी कन्सेप्ट चांगला काम करतो आणि मी सुद्धा त्याच्यावरच काम करतो. तर हे जे आहे सगळं हे लर्निंग पॉईंटमध्ये तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. आता बघूया मंडळी गोल्डन रूल नंबर तीन. आता हे तुम्ही ज्यावेळेस नॉलेज घ्याल त्याच्यानंतर आपला स्वतःचा सेटअप असणं गरजेचं आहे. आणि हे नॉलेज घेतलं ना की एकदा तुमचा स्वतःचा सेटअप तयार करता. सेटअप म्हणजे काय, कॉम्प्युटर, लॅपटॉप असं नाही, तर सेटअप म्हणजे ठराविक प्रकारचं प्राईज ॲक्शन ज्या वेळेस रेडी होतं, तयार होतं, म्हणजे त्यावेळेस आपला ट्रेड तयार होतो, त्यावेळेसच आपल्या सेटअपवर ट्रेड घेणं हे गरजेचं आहे. असा स्वतःचे काही नियम बनवले ना की असं असं प्राईज ॲक्शन बनलं किंवा असं असं झालं तरच मी ट्रेड घेईन, याला म्हणतात स्वतःचा सेटअप. जसा की माझा आहे की मी काय करतो, माझा सेटअप असा आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी सेटअप शेअर केलेला आहे तुमच्याबरोबर, जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. त्याच्यामध्ये माझा गोल्डन सेटअप म्हणजे माझ्यासाठी मी ज्या ज्या सेटअपने मला प्रॉफिटेबल बनवले ना तो मी सेटअप गोल्डन सेटअप म्हणून म्हणूनच बोलतो. मग तो इतरांना पटो किंवा न पटो, पण माझ्यासाठी तो गोल्डन सेटअप आहे. तर ह्या व्हिडिओ मी इथे तुम्हाला थंबनेल लावेन, त्या व्हिडिओमध्ये मी माझा गोल्डन सेटअप शेअर केलेला आहे. तो असा की पहिला मी ट्रेंड बघतो, मार्केटचा ट्रेंड अप ट्रेंड आहे की डाऊन ट्रेंड आहे, हा ट्रेंड फाइंड आउट करतो. त्याच्यानंतर पंधरा मिनिटाचा ऑर्डर ब्लॉक बघतो. पंधरा मिनिटाच्या ऑर्डर ब्लॉकमध्ये ज्यावेळेस मार्केट येतं त्यावेळेस मी तिथे एखादा सेलिंग किंवा बाईंग पॅटर्न बनवून देतो, अथवा जर का पॅटर्न नाही बनला तर मी फिब रेट्रेसमेंटवर ट्रेड घेतलो. हा झाला माझा सेटअप. अशा प्रकारचा तुमचा स्वतःचा सेटअप असणं गरजेचं आहे. पण हे कधी होईल, ज्यावेळेस तुम्ही लर्निंग शिकून घ्या, त्याचं नॉलेज येईल तुम्हाला, त्यावेळेस तुमचा स्वतःचा ॲटोमॅटिक सेटअप बनेल. म्हणजे तिसरा गोल्डन नियम म्हणजे काय, स्वतःचा सेटअप असणं गरजेचं आहे. आता बघूया आपण मंडळी चौथा सेटअप.
आणि हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि सुरुवातीला ही चूक सगळे ट्रेडर करत असतात. इव्हन मी पण केलेली आहे. मी तर काय भरपूरच केलेलं आहे, त्यामुळे काय बोलण्यात काही अर्थच नाही. आता हे सगळं शिकलो आहे म्हणून हे सगळं बाता मारतो आहे, पण सुरुवातीला ही सुद्धा मी चूक केलेली आहे. On over trading over trading ही प्रत्येकाकडून होते, पण एकदा तुम्ही शिकलात, तुमचा स्वतःचा सेटअप बांधलात की ती ओव्हर ट्रेडिंग ॲटोमॅटिक थांबली जाते. कारण का, त्या सेटअपवरच तुम्ही ट्रेड घ्याल. तो सेटअप जर बनला नाही तर ट्रेड घेणारच नाही मी. किती दोन हजार पीप गेल्यावरती किंवा खाली तरी चालू, मी ट्रेड घेणार नाही. माझा सेटअप जोपर्यंत बनत नाही तोपर्यंत मी ट्रेड घेणार नाही. अशी ज्यावेळेस कंडिशन होते ना, त्यावेळेस तुमची ओव्हर ट्रेडिंग थांबते. नाहीतर काय थोडीशी ग्रीन कॅन्डल, स्ट्रॉंग कॅन्डल वाटली, चला बाय उचला, रेड कॅन्डल दिसली की सेलिंग करा, हे चालू असतं सुरुवातीच्या काळात. त्यामुळे ज्यावेळेस तुमचा सेटअप बनतो त्याच्यानंतर तुमची ओव्हर ट्रेडिंग थांबली जाते. तर चौथ्या नंबरचा गोल्डन रूल होता की नो ओव्हर ट्रेडिंग. आता बघूया आपण पाच नंबरचा गोल्डन रूल. मित्रांनो, हा तुमचा सेटअप बनल्यानंतर सुद्धा गोल्डन रूल पाळणं गरजेचं आहे. आता हा नियम म्हणजे काय, नो रिव्हेंज ट्रेडिंग. म्हणजे एक रिव्हेंज ट्रेडिंग म्हणजे काय की एकदा तुमचा एखादा एस एल गेला तर तो कव्हर करण्यासाठी आपण फटाफट त्याच्या अगेन्स्ट ट्रेडिंग करतो, ट्रेड घेतो फटाफट. लॉस एस एल गेला की लगेच दुसरा ट्रेड घ्या किंवा प्रॉफिट झाला की लगेच, असं करायचं नाही मित्रांनो. रिव्हेंज ट्रेडिंग टाळायची आहे. एखादा तुमचा एस एल गेला ना तर शांत बसायचं, मार्केटला काय करू करायचं ते करू. आपल्याला लगेच वाटतं की नाही रे आता नाही, आता वरतीच जाणार, आपल्या खाली काढली लिक्विडिटी घेतली आता वरती, असं करायचं नाही. रिव्हेंज ट्रेडिंग करायची नाही. नाहीतर मग ट्रेड घ्यायच्या अगोदरच आपण आपण विचार करायचा. नो रिव्हेंज ट्रेडिंग हा आपला गोल्डन रूल नंबर फाईव्ह. आता गोल्डन रूल नंबर सहा, सिक्स. मित्रांनो, स्टॉप लॉस लावणं हे मस्ट आहे ट्रेडिंग करताना. फॉरेक्समध्ये तर मस्ट आहे, कारण इतकं फॉरेक्स मार्केट वोलाटाईल असतं ना जबरदस्त, म्हणजे तुमचं अकाउंट झिरो करील सेकंदात, एवढं जबरदस्त वोलाटाईल असतं. त्यामुळं स्टॉप लॉस लावणं हे गरजेचं आहे. आता गोल्डन रूल नंबर सेवन बघूया मित्रांनो. ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊनवर ट्रेड हे इंडियन मार्केटमध्ये मी स सर्रास घ्यायचो. एकदा ब्रेकआउट झाला घे ट्रेड, ब्रेकडाऊन झाला घे ट्रेड. तर ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊनवर ट्रेड घ्यायचा नाही, अजिबात नाही. हा आपला आहे गोल्डन रूल नंबर सेवन. आता आपण बघूया मित्रांनो गोल्डन रूल नंबर एट. रे आठ नंबरच्या गोल्डन रूलमध्ये एकदम महत्त्वाचा आहे तो म्हणजे स्वतःचा कॉन्फिडन्स. ट्रेड घेताना सेल्फ कॉन्फिडन्स हा खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे हा ट्रेड माझ्या सेटअपवर बनलेलाच आहे आणि तो मला टार्गेट देणारच, असा एक कॉन्फिडन्स पाहिजे. मग भले त्याच्यामध्ये एस एल तुमचा गेला तरी चालेल, पण विदाऊट कॉन्फिडन्स नसेल ना, तुम्हाला जर थोडंसं वाटत असेल नाही हा कदाचित हा खाली येऊ शकते किंवा कदाचित हा हे कदाचित वगैरे ज्यावेळेस वाटतं ना त्यावेळेस समजायचं की मला माझा कॉन्फिडन्स नाही माझ्या ट्रेडबद्दल, सरळ तो अवॉइड करायचा किंवा दुसऱ्याने कोणी सांगून ट्रेड घ्यायचा नाही. तुमचा मित्र बोलतोय नाही रे थोडं हा आता मार्केटनं असं वाटते मला वरती जाईल, किंवा मित्र बोलतो नाही रे आता ना मार्केट खाली येईल, ह्या ह्या ह्याच्यावर अजिबात विश्वास ठेवून ट्रेड घ्यायचा नाही. किंवा तुम्हाला कुठल्या ग्रुपवर टिप्स मिळत असतील तर सुद्धा त्या टिप्सवर ट्रेड ट्रेडिंग करायची नाही. स्वतःचा जर तुमचा कॉन्फिडन्स असेल, तो पण मजबूत कॉन्फिडन्स असेल, हा माझा सेटअप बनलेला आहे, मी इथे ट्रेड घेणारच, मला कोणी काही सांगू दे, मग तो एस एल उडो किंवा टार्गेट मिळवलो त्याच्याशी देणे घेणे नाही, सेटअप बनला ट्रेड घ्यायचा, ह्याला म्हणतात सेल्फ कॉन्फिडन्स. आता बघूया गोल्डन रूल नंबर नाईन आणि तो म्हणजे शेवटचा, आणि तो म्हणजे रिस्क मॅनेजमेंट. मित्रांनो, जेस जसं तुमचं कॅपिटल असेल त्याप्रमाणे तुमची लॉट साईज असणं गरजेचं आहे. कॅपिटल जर तुमचं दहा हजार असेल आणि लॉट साईज तुमची झिरो पॉईंट टेन असेल तर ते झिरो व्हायला वेळ लागणार नाही. त्यामुळं जसं तुमचं कॅपिटल असेल त्याप्रमाणे तुमची लॉट साईज असली पाहिजे आणि तुमची रिस्क मॅनेजमेंट असली पाहिजे. तर मित्रांनो, हे आहेत गोल्डन रूल, ट्रेडिंग करतानाचे गोल्डन रूल जे की मी पाळतो आणि त्याच्यामध्ये मला सक्सेस मिळालेलं आहे. हे सगळं पाळल्यामुळं मला सक्सेस मिळालेलं आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही गोल्डन रूल पाळा, नक्कीच तुम्ही प्रॉफिटेबल व्हाल आणि प्रॉफिटेबल व्हायला वेळ लागणार नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. हां, आणि बरेच जणांचे मला कमेंट येतात की तुम्ही लाईव्ह ट्रेड घेऊन दाखवा, लाईव्ह ट्रेड लाईव्ह स्ट्रीम करा. तर मित्रांनो, मला त्याबद्दल असं सांगायचं आहे की आपलं सध्या चॅनल आहे छोटं, जवळजवळ तीनशे सबस्क्रायबर आजच काहीतरी पूर्ण झालेलं आहेत. तर ज्यावेळेस आपलं कमीत कमी हजार तरी सबस्क्रायबर होते त्यावेळेस त्याच्यानंतर मग आपण लाईव्ह ट्रेडिंग वगैरे चालू करू. टेलिग्राम पण चालू करायचं आहे, पण सध्या तरी छोटं चॅनल आहे त्यामुळं थोडं तुम्ही समजून घ्या.
आणि आपण हे सगळं फ्युचरमध्ये सगळं करायचं आहे, ह्यासाठी तुमचा सगळ्यांचा मला सपोर्ट असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडाफार नॉलेजेबल वाटला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कारण असे छान छान व्हिडिओ मी या चॅनलवर घेऊन येणार आहे ज्यांनी आपल्या मराठी माणसाला ट्रेडिंगमध्ये सक्सेस मिळू शकेल आणि हाच माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.